चंद्रपूर जिल्ह्यातील कामगार आणि कष्टकरी जनतेच्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची सुरुवात गांधी चौकातून करण्यात आली. दरम्यान शहराच्या मुख्य मार्गांना होत हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. नोव्हेंबर महिन्यात आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तक महिलांनी 22 दिवस बेमुदत संप पुकारला होता. त्यावेळी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी आशा सेविका आणि गटप्रवर्तक महिलांना 2000 रुपये भाऊबीज भेट तसेच आशा सेविकांना 7000 रुपये मानधनवाढ तर गटप्रवर्तक महिलांना 10,000 रुपये मानधन वाढ देण्याचे आश्वासन दिले होते. परंतु 3 महिन्यांचा कालावधी लोटूनही मानधन वाढ मिळालेली नाही. त्यामुळे पुन्हा 34 दिवसांपासून बेमुदत संप सुरू असून राज्यातील 72,000 आशा सेविका आणि 4,000 गटप्रवर्तक संपात सहभागी झाले आहेत. नवीन मानधनवाढ त्वरित लागू करण्यात यावी, यासह नवीन हिट अँड रन कायदा रद्द करण्यात यावा, ओबीसींची जातनिहाय गणना करण्यात यावी, जिल्हा परिषद शाळांचे खाजगीकरण करण्यात येऊ नये, आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात, यासह विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला.
आशा व गटप्रवर्तक संघटना आयटक या संघटनेचा जिल्हा कार्याध्यक्ष. आमच्या आशा मागे नोव्हेंबर महिन्यामध्ये 22 दिवस संपावर बसल्या होत्या. त्यावेळेस राज्य सरकारने आम्हाला तो संप मागे घेण्यास सांगितला होता आणि आमच्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या आम्ही पूर्ण करतो असं आश्वासन दिलं होतं. आश्वासन तोंडी दिल्यामुळे आम्ही तो संप त्यावेळेस 22 दिवस चाललेला मागे घेतला. परंतु संप मागे घेतल्यानंतरही 100 दिवसापेक्षा जास्त अवधी लोटला तरी सुद्धा राज्य सरकार परिणामी मुख्यमंत्री आमचा GR काढत नाही. म्हणून आम्हाला नाईलाज असण्यास्तव 12 जानेवारी पासून पुन्हा हा संप करावा लागला. महाराष्ट्रातील तमाम 72,000 आशा आणि 4,000 गटप्रवर्तक. आमच्या प्रमुख मागण्या अशा होत्या की दिवाळीमध्ये सर्वांना 2000 रुपये भाऊबीज, आशाताईंना 7,000 रुपये मानधनवाढ आणि गटप्रवर्तकांना 10,000 रुपये मानधनवाढ, तसेच गटप्रवर्तक यांना प्रसूती लाभ आणि कंत्राटीचा दर्जा हे द्यायचं सरकारने कबूल केलं असून सुद्धा आतापर्यंत आमचा GR काढला नाही. म्हणून आम्ही हा आक्रोश करत नव्याने पुन्हा 12 जानेवारी पासून बेमुदत अशा संपावर निघलो आहोत.